महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये निरभ्र आकाश असलं तरी देखील अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि त्याचा थोडा परिणाम भारताच्या भूभागावर ठिकठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण करण्यास ते कारणीभूत ठरत आहे. एकूणच या ढगाळ परिस्थितीतून हवामानावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोड्याफार प्रमाणामध्ये गुजरातमधून डब्ल्यू डीचा प्रभाव भारतावर सरकतोय. पर्यायाने महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार होतंय. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव थोडा जास्त असण्याची शक्यता आहे. बघतो की वीस तारखेला म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात फार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही. मात्र एकतीस तारखेला थोडं कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या दरम्यान, सांगली, साताऱ्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण होईल असा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. एक जानेवारी नवीन वर्षाची सुरुवातच महाराष्ट्रात पावसाने होईल अशा प्रकारचा अंदाज स्कायमेटचा आहे. दोन तारखेला हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार एकोणतीस तारखेपर्यंत अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी वातावरण राहील, परंतु भारतात किंवा महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे कुठलेही संकेत E C M W F मॉडेलने दिलेले नाहीत. जी एफ एस मॉडेलने मात्र एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिलेला आहे. जी एफ एस मॉडेलच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सक्रिय असून विदर्भात त्याचा अधिक प्रभाव आहे. या मॉडेलमध्ये ई सी एम डब्ल्यू एफचाच आपण थोडा अंदाज घेणार आहोत. अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पावसाचं काही वातावरण महाराष्ट्रात तयार होईल का? कारण कुठल्याही व्हर्जनमध्ये आपण बघितलं तरी आपल्याला पावसाळी वातावरण दिसत नाही आहे. आपण एकूणच बघतो की अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात दक्षिण टोकाला वातावरण निर्मिती होत आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा हलका प्रभाव जाणवतो आहे, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात येतील असं वाटत नाही. किंवा समोरच्या मॉडेलमध्ये आपण.